महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, माझे नाव बामाबाई रामभाऊ कोथिंबिरे, वार्ड क्रमांक अकरा, शिवसेना पक्षाकडून उमेदवार करीत आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण.
नमस्कार, मी सोनू उर्फ प्रवीण रामभाऊ कोथिंबिरे. या ठिकाणी <clears throat> माझी आई भामाबाई रामभाऊ कोथिंबिरे प्रभाग क्रमांक अकरा अ मधून उमेदवारी करत आहे. आम्ही उमेदवारी करताना आम्हाला महिलांचे प्रश्न सोडवायचे, अ, माझी आई महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील. कॉलेजचे विषय असतील, मुलींचे शैक्षणिक विषयी, नगरपालिकेकडून ज्या सोयीसुविधा असतात, ज्या उपक्रम असतात ते राबवण्याचं काम आम्ही करत राहू. महिला बचत गटांच्या मार्फत शासनाच्या विविध योजना राबवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करू. माझ्या वार्डातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, ज्यांना स्पोर्टमध्ये जाण्याची इच्छा आहे, स्पोर्टमध्ये चांगले आहेत, त्यांना आर्थिक परिस्थिती नसेल कोणाची तर सभागृहात प्रश्न मांडून मी ते उपलब्ध करून देण्याचं काम करेल. त्याचबरोबर वार्डाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. त्याचबरोबर माझा वार्ड कसा आदर्श राहील यासाठी मी कटी प्रयत्न करेल. तरी येत्या दोन डिसेंबर रोजी माझी आई भामाबाई रामभाऊ कोथिंबिरे व श्रीकृष्ण बाबूशेठ धुमाळ शुभा नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शुभांगीताई पोटे यांना यात शिवसेना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.